जय भवानी, जय शिवराय भावांनो. तर आज आपण चाललो आहे आमच्या कॉलेजमध्ये शिवजयंती साजरा करण्यासाठी. तर भावांनो, आम्ही आता कॉलेजमध्ये पोहोचलो आहे. तर सर्व मित्र एकत्र जमा झाले असून तर आम्ही आता निघणार आहे. तर मित्रांनो, आपण आता निघलो आहे. तर माझा मित्र यश हा हातात बॅनर धरून कसा लाजतोय. तर भावांनो, तुम्ही बघू शकता आपण त्या ठिकाणी पोहोचला आणि किती भारी आणि सुंदर तयारी चालू आहे. तर भावांनो, सगळा मित्र परिवार एकत्र जमा झाला आहे. तर भावांनो, एकदम भारी फेटे बिटे बांधून झालेले आहेत. तर भावांनो, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर भावांनो, या ठिकाणी आपल्याला सिनियर कॉलेजचा सगळा मित्रपरिवार भेटलेला आहे. तर भावांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्वांना उत्तम नाश्त्यांची सोय केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम व्यवस्थितपणे चालू झालेला आहे. भावांनो, एकदम कार्यक्रम व्यवस्थितपणे चांगला झालेला आहे. तर आता आम्ही घरी निघलेलो आहे. धन्यवाद.